दहा ते पंधरा जण जंगलामध्ये एका तरुणाला बांबू आणि बेल्टने जोरदार मारहाण करताय. ज्याला मारहाण केली जाते तो तरुण मोठमोठ्याने ओरडतोय, पण तरी मारहाण करणारी पोरं थांबत नाहीये. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे बीड जिल्ह्यातल्या परळीतला. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये चर्चेत आलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा तरुणाला अमानुष मारहाणीची घटना समोर आल्यानंतर बीड पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनीही तातडीने कारवाई करत आतापर्यंत सात आरोपींना अटक केली आहे, तर इतरांचा शोध सुरू आहे. पण आता या मारहाणीच्या प्रकरणात गोट्या गीतेच्या टोळीचं कनेक्शन समोर आलंय. तर आरोपींचा मारहाण झालेल्या शिवराज दिवटेचा Santosh Deshmukh Part two करायचा होता असा आरोपही होतोय. बीडच्या मारहाण प्रकरणाचं गोट्या गीते टोळीसोबत कनेक्शन आहे काय? शिवराजचा Santosh Deshmukh Part two करायचा होता असे आरोप का होत आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला नक्की काय घडलं हे सांगतो. सोळा मेला बीड जिल्ह्यातल्या परळीमधील जलालपूर गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये शिवराज दिवटे हा तरुण गेला होता. कार्यक्रम झाल्यावर जेवणाची पंगत बसली होती. यामध्ये महिलांच्या पंक्तीला कोण वाढणार यावरून शिवराजचा आणि काही तरुणांचा वाद झाला. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार काही तरुण मुलींची छेड काढत होते, तेव्हा शिवराजनं त्यांना हटकलं आणि त्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर हा कार्यक्रम झाल्यावर शिवराजने त्याच्या मित्राला सोडलं आणि तोही घराच्या दिशेने निघाला. पण संध्याकाळी चार वाजण्याच्या सुमारास वाटेमध्ये असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपासमोर दहा ते पंधरा जणांच्या एका टोळीनं शिवराजला घेरलं. शिवराजचं अपहरण करून या टोळीने त्याला टोकवाडी गावातल्या रत्नेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये नेलं. तिथं नेऊन या टोळीने शिवराजला बांबू आणि बेल्टने मारहाण करायला सुरुवात केली. दहा ते पंधरा जणांनी रिंगण करून शिवराजला बेदम मारलं. यावेळी शिवराज मोठमोठ्याने ओरडत होता. शिवराजचा ओरडण्याचा आवाज वाढायचा तसं हे तरुण त्याला आणखी बेदम मारहाण करत होते. पुढे आरोपींनी शिवराजला आपल्या पाया पडायला लावलं. हे सगळे तरुण एवढ्यावरच थांबले नाहीत, तर या टोळक्यापैकी एकाने या मारहाणीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल केला. परळीतला मारहाणीचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान या मारहाणीमध्ये शिवराज दिवटे गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावरती सध्या बीडच्या अंबाजोगाई शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी शिवराजच्या फिर्यादीवरून संभाजीनगर परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गौरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज्य गीते या दहा जणांवरती आणि अनोळखी आणखी दहा अशा एकूण वीस जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. आतापर्यंत पोलिसांनी तेलगावमधून चार जणांना तर परळी परिसरातून इतर तीन जणांना अशा एकूण सात संशयितांना अटक केली असून बाकीच्या आरोपींचा शोध सुरू आहे. अटक झालेल्या आरोपींवरती बीएनएसच्या कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस दोन, एकशे चाळीस तीन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन कलमांतर्गत हत्येचा प्रयत्न, अपहरण करणं, गंभीर जखमी करणं असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अटक केलेल्या सात जणांपैकी दोन आरोपी हे अल्पवयीन असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. परळीतलं हे प्रकरण समोर आल्यानंतर सोशल मीडियावरती या प्रकरणाला जातीय वळण देण्याचाही प्रयत्न झाला. त्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनीही प्रतिक्रिया दिली. बीडच्या परळी तालुक्यातील टोकवाडी परिसरात झालेली मारहाण ही तत्कालिक कारणातून झाली आहे. या प्रकरणाला कुठलाही जातीय रंग देण्याचा प्रयत्न कुणीही करू नये असं आवाहन कावत यांनी केलंय. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी परळीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी बीडमध्येही ऑपरेशन सिंदूर सारखं एखादं ऑपरेशन राबवावं अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. आता या प्रकरणामध्ये ज्याला मारहाण झाली त्या शिवराज दिवटेनंही त्याची बाजू माध्यमांसमोर मांडली आहे. शिवराजच्या म्हणण्यानुसार मी माझ्या मित्रांबरोबर सप्ताहामध्ये जेवायला गेलो. जेवण झाल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी भांडणं झाली. मी ते बाहेरूनच बघितलं आणि घरी जायला निघालो. मी माझ्या मित्राला शिवाजीनगरला सोडलं आणि पुढे निघालो. त्यांना माहीत होतं की मी तिकडूनच येणार आहे. जेव्हा मी रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ गेलो तेव्हा ती पोरं चार ते पाच गाड्या घेऊन तिथं आली आणि माझा रस्ता अडवला. तिथं त्यांनी मला मारहाण केली. माझं तोंड दाबत मला गाडीवरती बसवलं आणि रत्नेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये नेऊन लोखंडी रॉड, बांबू, दारूच्या बाटल्यांनी मारहाण केली. मारहाण करताना याचा Santosh Deshmukh Part two करायचा आहे, याला सोडायचंच नाही, आता याला मारून टाकायचं असं ती मुलं सारखं म्हणत होती. त्यांनी माझ्या डोक्यामध्ये दारूची बाटली सुद्धा मारली, पण ती फुटली नाही. हे सर्व आरोपी नशेमध्ये होते. शेजारी असलेल्या लोकांनी मला पाहिलं, नाहीतर आज मी जिवंत नसतो अशी प्रतिक्रिया शिवराजनं दिली आहे. शिवराजच्या या प्रतिक्रियेनंतरच आरोपींना त्याची संतोष देशमुख यांच्यासारखीच हत्या करायची होती का हा प्रश्न चर्चेत आला आहे. पण काही माध्यमांनी या मारहाणीला सप्ताहाच्या कार्यक्रमात महिलांच्या छेडछाडीचा अँगल असल्याचंही म्हटलंय. काही माध्यमांनुसार जलालपूर गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे धार्मिक कार्यक्रम सुरू असताना काही तरुणांनी महिलांशी गैरवर्तन करत त्यांची छेड काढली. त्यानंतर गावकऱ्यांनी या तरुणांना लगेच या कार्यक्रमातून बाहेर काढलं. याच गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपींनी शिवराज दिवटेला पेट्रोल पंपावरून उचललं आणि त्याला अमानुषपणे मारहाण केली. त्यामुळं आता नक्की वाद जेवणाच्या पंक्तीवरून होता की छेड काढल्यावरून याबद्दल चर्चा सुरू झाल्या आहेत. पण चर्चेचा मुद्दा म्हणजे या प्रकरणामध्ये गोट्या गीते गँगचा अँगल का समोर आला, तर याचं कारण आहे या आरोपींपैकी एक असलेला आदित्य गीते. आरोपींची नावं माध्यमांमध्ये आल्यानंतर आदित्य गीतेचे वाल्मिक कराड आणि गोट्या गीतेसोबतचे फोटो व्हायरल झाले. आदित्य गीते आणि गोट्या गीतेचे भावकीचे संबंध असल्याचंही आता म्हटलं जात आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ज्या टोळीने शिवराजला मारहाण केली ती टोळी गोट्या गीते आणि वाल्मिक कराडशी संबंधित आहे. गोट्या गीते हा वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जातो. या प्रकरणामध्ये गोट्या गीतेचं नाव आल्यानं ही मारहाण खरंच सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये झालेल्या वादामुळे झाली होती की या मारहाणीला जुन्या वादाची किनार आहे याबाबतही चर्चा सुरू झाल्या आहेत. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीच्या कुटुंबांनी शिवराजच्या कुटुंबियांवरती तक्रारीमध्ये नाव घेऊ नये म्हणून दबाव टाकल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळं या प्रकरणाचा सगळ्याच अँगलने तपास करण्याची मागणी आता केली जाते. मारहाणीचं नेमकं कारण काय होतं? यामध्ये फक्त किरकोळ वाद हेच कारण असेल तर अशी मारहाण का करण्यात आली? बीडमधली परिस्थिती कधी निवळणार? असे अनेक प्रश्न चर्चेत आले आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.